गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
5 वर्षापूर्वी मनाई असतानाही जमावबंदीचा आदेश झुगारून पंढरपुरात आंदोलन केल्याप्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्यासह 1,500 कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आंबेडकरांसह विठ्ठल मंदिरात प्रवेश करणाऱ्या 12 नेत्यांवरही गुन्हे दाखल करण्यात आले होते. याबाबत पंढरपूर न्यायालयात सुरू असलेल्या खटल्यास उपस्थित राहण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे आज पंढरीत आले असून यावेळी शासकीय विश्रामगृह येथे माध्यमांशी संवाद साधताना पहा काय म्हणाले वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर.
ज्या पद्धतीने 50% टेरिफ भारतावर लावलेला आहे ट्रम्पनी, हा मोदींचा पराभव आहे का? ह्याच्याकडे कशा रीतीने बघता येतं? ज्या पद्धतीने ते सांगतायत की शेतकऱ्यांसाठी, पशुपालकांसाठी आणि मच्छीमारांसाठी आम्ही कुठलाही कोणाशीही विरोध घ्यायला तयार आहे, आम्ही याच्याबाबत कुठलीही तडजोड करणार नाही. खरं नेमकं काय आहे, टेरिफ कशामुळे लागलं?
एक लक्षात घेतलं पाहिजे की
अध्यक्ष मोबाईल जरा मागे.
पंतप्रधान नेहरूंपासून ते मनमोहन सिंगपर्यंत कुठल्याही पंतप्रधानाने बाहेरच्या देशामध्ये जे भारतीय नागरिक होते त्यांना एकत्र केलं नाही किंवा त्यांना ॲड्रेसही केलं नाही, म्हणजे त्यांच्यासमोर भाषणही केलं नाही. जगामधल्या अनेक देश आहेत की ज्यांची लोकसंख्या वाढत नाही आहे हे आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत. या सगळ्या देशांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे आणि ती भीती ही आहे की मोदी जे राजकारण करतात आहेत की ज्या देशामध्ये जायचं त्या देशातल्या भारतीयांना पहिल्यांदा एकत्र करायचं, त्यांच्यासमोर भाषण द्यायचं, यातून एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की ही जी भारतीय जनसंख्या बाहेर आहे ही उद्या आपल्या राजकारणामध्ये शिरकाव करायला लागली की जी आतापर्यंत करत नाहीये,
पलीकडे नेऊ द्या, पलीकडे.
शिरकाव करत नाहीये. यांनी जर शिरकाव सुरुवात केला तर आपल्या इथली परिस्थिती त्या ठिकाणी बदलू शकते. आणि ती म्हणजे स्थानिक माणूस जो आज राज्य करतोय तो राज्यकर्ता राहणार नाही, तर हा बाहेरून आलेला माणूस म्हणजे इमिग्रंट ज्याला आपण म्हणतो तो आपल्यावरती राज्य करेल ही भीती त्याच्या मनामध्ये बसलेली आहे. मोदींनी ज्यावेळेस पहिल्यांदाच कार्यक्रम घेतला त्याच वेळेस आम्ही असताना म्हणालो होतो की ही प्रथा चुकीची आहे. भारतीयांना भेटणं हा एक वेगळा आहे, पण त्यांची जनसभा घेणं हे असताना वेगळा अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याचा परिणाम आपण असताना सिंदूरमध्ये सुद्धा बघितला की एकही देश आपल्याबरोबर उभा राहिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस रशियासारखा मित्र हा सुद्धा आपण गमावून बसलेलो आहोत अशी परिस्थिती आहे. रशियाचं तेल आपण असताना विकतोय आणि त्यातून रशियाला निधी मिळतोय याच्याबद्दल दुमत नाही, पण भारताला सुद्धा फायदा होतोय. भारतीय जनता पक्ष नरेंद्र मोदी यांची भाषा जर आपण बघितली तर आम्ही रशियावरती उपकार करतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून सिंदूरचं झाल्यानंतर रशियाने ताबडतोब आम्ही पाकिस्तानला मदत करू आणि त्यांचा लोखंडी कारखाना जो बंद पडला होता 20 वर्ष त्याच्यामध्ये 20,000 कोटी गुंतवून चालू करून दिला अशी असणारी परिस्थिती आहे. जनतेने एक लक्षात घेतलं पाहिजे की देव <clears throat> कुठलाही माणूस सोडणार नाही. त्याच्यामुळे असणारं जे देवाच्या नावाने राजकारण चाललेलं आहे त्याला कुठेतरी आळा घाला. त्याला आळा घातला नाहीत तर तुम्ही भारताला धोक्यात आणलेलं आहे एवढं लक्षात घ्या. आता मोदी असल्यामुळे टॅरिफ लागलेला आहे, जेवढा माल जाईल तेवढा. आता अमेरिकेबरोबर आपला असणारा व्यवहार जो आहे तो 190 बिलियन डॉलरचा व्यवहार आहे. या 190 बिलियन डॉलरमध्ये 60 बिलियन डॉलर हे फक्त टेक्स्टाईलशी संबंधित आहे. आपला माल स्वस्त होता म्हणून सोलापूरची चादर असेल, सोलापूरचा टावेल असेल, हा सगळा अमेरिकेत गेला. हा जो टॅरिफ 70% लावण्यात आलेला आहे,
50
70 आहे, 50% टॅरिफ आहे आणि 20% तुम्ही रशियाबरोबर व्यवहार करताय म्हणून अजून पेनल्टी आहे, म्हणजे 70% आहे.
50 होता 70.
आता ही 70% जोरावरती सोलापुरी चादर, सोलापुरी टावेल आता विकल्या जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे आणि बेरोजगारी या सेक्टरमध्ये वाढण्याची प्रचंड मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. दुसरं असं आहे त्याच्यामध्ये की तुम्ही डॉलर कमवू शकला नाहीत तर जे रशियाकडून आपण असणारं तेल घेतोय त्याचे पैसे भरता येणार नाहीत आणि ते पैसे भरता येणार नाहीत म्हणून बाजारातून डॉलर विकत घ्यावी लागेल आणि बाजारातून डॉलर विकत घेताना या म्हणजे देशाच्या नाण्यामध्ये फरक पडणार आहे. कारण शेवटी भारतीय नाणंच आपण घेणार आणि ते डॉलर खरेदी करण्यासाठी वापरणार, त्याच्यामुळे असणारा आर्थिक अडचण ही प्रचंड मोठ्या प्रमाणात आलेली आहे. पण त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट आहे, तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांच्या मालकांना मी सांगतोय की माझा शब्द तुम्ही असणारा गाळू नका, आणि तो म्हणजे हे मोदींचं राजकारण म्हणजे गांडूगिरीचं राजकारण आहे.
सिंदूरमध्ये तुम्हाला जग जे तुम्हाला असणारा विळखा घालायला निघालेला आहे पाकिस्तानमार्फत, इंदिरा गांधीने जसं एक पाकिस्तानचे 2 पाकिस्तान केले, एक बांगलादेश केला आणि एक पाकिस्तान केला, तशा रीतीने आत्ताच्या असणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही त्यांचा असणारा अख्खं एअर डिफेन्स संपवलं होतं. अजून 4 दिवस लढाई सुरुवात राहिली असती तर एक पाकिस्तानचं 5 पाकिस्तान झाले असते आणि 5 पाकिस्तान झाले असते तर आज जो भारताला घेरण्याचा भाग सगळ्यांचा जो झाला आहे, अमेरिका असेल ते घेरते, इंग्लंड आहे ते घेरते, जर्मनी आहे तेच घेरते, रशिया आहे तेच करते, आखाती देशातले जेवढी लोकं आहेत तेवढी तुम्हाला असणारा घेरायला निघालेली आहेत आणि पाकिस्तानला ताकद देण्यासाठी निघालेले आहेत. तो तुम्ही संपू शकत शकला असतात, पण मोदींच्या डरपोक राजकारणामुळे तुम्ही आता बघितलंय की ट्रम्पनी बंदिस्त आम्हीच घातली आणि मोदीची एवढी ताकद नाही की हा खोटं बोलतोय हे पार्लमेंटमध्ये सांगण्याची ही ताकदही राहिली नाही. अशी असणारी जी परिस्थिती आहे ती परिस्थिती देशाला धोक्यात आणलेली आहे. हा सगळ्यात मोठा भाग आहे. दुर्दैवाने म्हणाय की इथला विरोधी पक्ष कुठलाही असो तो त्याला लखवा मारलेला आहे आणि लखवा मारला असल्यामुळे भारताला घेरण्याच्या भूमिकेमध्ये जग असताना कोणामुळे तर नरेंद्र मोदी एकट्यामुळे. जनतेला माझं आव्हान राहणार आहे की व्यक्ती की देश हा आता प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. देशाला वाचवायचं असेल या घेरण्यापासून जर वाचवायचं असेल तर यापुढे नरेंद्र मोदींच्या पक्षाला सत्तेवरती येऊ देता कामा नये हे लक्षात घ्या. उद्या तो 1000चे 10,000 सुद्धा वाटेल. आज तो कंट्री लिकर वाटतोय, उद्या तो असताना स्कॉचच्या बॉटलही वाटेल. त्याला बळी पडलात तर देशाला बळी कराल हे लक्षात घ्या. जेवढं समजावून सांगण्याचं तेवढं आम्ही समजावून सांगतो आहोत. शेवटी आता देशवासी हा मतदार आहे, तो शानपणाने वागेल की दारुड्यासारखा वागेल हे त्यांनीच ठरवायचं आहे.
कोण पर्याय कोण देऊ शकतं? राहुल गांधी.
माझं म्हणणं आहे पर्याय गेला खड्ड्यात.
तुम्हाला वाचवायचा देश आहे आणि कोणापासून वाचवायचा आहे तर नरेंद्र मोदीपासून वाचवायचा आहे आणि त्याच्या पक्षापासून वाचवायचा आहे. त्याला घालून टाका. 140 कोटीमध्ये कोणतरी पुढे येऊन या देशाला चालवू शकतो, ही ताकद आहे, हिंमत आहे, याच्यावरती विश्वास ठेवा.
75 वर्ष पूर्ण होते त्यांना.
असं म्हणेन की देशाला घेरण्याचा भाग जो चाललाय तो थांबेल.
देशात आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे का?
पूर्णपणे उंबरठ्यावरती आहे.
मग ही चौथा नंबर आला, पाचवा नंबर आला आर्थिक
नाही, प्रश्न असा आहे की तुमची आज जनसंख्या आहे, जनसंख्या असल्यामुळे तुमची उलाढाल आहे.
आर्थिक क्षेत्रात
जगामधला असणारं लोकसंख्या कमी होत चाललेली आहे, त्याच्यामुळे त्यांची उलाढाल कमी आहे. आता ह्या उलाढालीवरती आपण चौथ्या नंबरवरती आलेलो का, तर बाजारामध्ये इतर देशांकडे 10 माणसं असतील तर आपल्या बाजारपेठेमध्ये विकत घेणारा 200 माणसं आहेत. त्याच्यामुळे आपण असणारा वरती आलो अशी असणारी परिस्थिती आहे. पण प्रत्यक्षात आपण दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती आहोत अशी परिस्थिती आहे.
देशातील विरोधी पक्ष
याच्यामध्ये इगो प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा नागडं होण्याची ताकद आहे का? राहुल गांधीमध्ये आहे का? शरद पवारामध्ये आहे का? त्याच्यानंतर अखिलेशमध्ये आहे का? मी नागडं याच्यासाठी म्हणतोय की मोदी आज काय म्हणतोय, तू चोर आहेस. त्यांनी येऊन म्हणालं लोकांना मी चोर आहे, चोरी केलेली आहे. लोक काय शिक्षा देतील ते देतील, मोदी तू का बस. ही हिंमत असली पाहिजे ना, म्हणून म्हटलं नागडं होण्याची हिंमत असली पाहिजे.
किंमत काल त्यांची बैठक महाविकास आघाडीची बैठक दिल्लीत केली, उद्धव ठाकरे इंडिया आघाडीची.
15 दिवस थांबा, नवीन बातमी त्याच्यामधली तुम्हाला येऊन जाईल.
तुमचा रोल काय राहणार यामध्ये?
काय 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 एक मिनिट पूर्ण होऊन काय काय करणार आहेत 15 वर्षांनी?
15 दिवसात काय काय होणार आहे? 15 दिवसात काय होणार?
थांबा ना जरा,
देश पातळीवर काय होणार?
15 दिवस थांबा, तुम्हाला दिसेल काय होणार आहे ते.
म्हणजे इंडिया आघाडी पर्याय पुढे आणेल का इंडिया आघाडीमध्ये
इंडिया आघाडी फुटणार आहे का फूट पडेल?
राहुल गांधींना ज्या पद्धतीनं भाषण अरे ह्याचं उत्तर होऊ दे ना यार.
हे धमकी
15 दिवस थांबा,
काय शरद पवार परत?
त्याच्यातून कधीही बाहेर पडू शकत नाही. त्याच्यामुळे असणारं देश पातळीवरती माणसं खेळणारी वेगळी आहेत, तुमच्यासमोर असणारी माणसं वेगळी आहेत.
उद्धव ठाकरे.
ते मी कोणाच्या व्यक्तिगत नाव घेऊन सांगत नाही त्याच्यामध्ये, पण जी माणसं आहेत ती माणसं खेळणारी वेगळी आहेत आणि तुमच्यासमोर येणारी वेगळी आहेत, एवढंच फक्त म्हणेन.
नाही तसं
उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीसंदर्भात चालू आहे,
हा दणकट.
हां,
त्याच्यानंतर का राजीनामा का द्यावा लागला नाही अचानक?
त्यांना का राजीनामा द्यायला लागला?
त्याचं काही बाहेरच पडत नाही आहे का राजीनामा द्यावा लागला, ते आम्हालाही काही कळलेलं नाही का राजीनामा झाला तो,
गडबड आहे का?
काहीतरी वेगळं कारण.
अजिबात काहीच कळलं नाही आहे.
त्या नोटा सापडलेल्या न्यायाधीशाचे याचिका फेटाळून लावलेली आहे सुप्रीम कोर्टाने वर्मांची, आणि की त्या महाभियोग चालणार म्हणून सांगितलेले आहे.
वर्मांचे चालणार.
सुप्रीम कोर्ट जरा फार चांगल्या रीतीनं निर्णय द्यायला लागले अलीकडं वाटतंय.
या
आणि या सुप्रीम कोर्टाकडून शिवसेना आणि राष्ट्रवादी ह्या फुटीचा निर्णय येईल, चांगल्या पद्धतीने करा.
आता राष्ट्रवादी
बाबा एक लक्षात घ्या की कुठलाही सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्यांनी बदललाय असं कुठं तुम्ही ऐकले का? म्हणजे एकदा निर्णय झाला की रिव्ह्यू पिटिशन,
बरोबर.
बरोबर आहे. रिव्ह्यू पिटिशन नंतर तुम्हाला असं अजून एक पिटिशन करता येतं. सुप्रीम कोर्टाच्या इतिहासामध्ये एकदाच त्यांनी असणारं जस्टिस माजी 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 न्यायाधीश पाटील म्हणून आपले इथे होते हायकोर्टामध्ये, त्यांच्या एका ह्याच्यावरती फक्त रिव्ह्यू झाला नाही तर अजिबात रिव्ह्यू कुठं झालेला नाही. त्यांनी असं म्हटलं की आम्ही निर्णय तो दिलेला आहे तो योग्य आहे, बरोबर आहे आणि आम्हाला बदलण्याची गरज वाटत नाही, असं त्यांनी अनेक रिव्ह्यू पिटिशनमध्ये म्हटलेलं आहे. आता या दोन्ही गोष्टींमध्ये त्यांनी निर्णय दिलेला आहे. आता तो इतिहास जर बघितला तर सुप्रीम कोर्ट आपला निर्णय बदलत नाही. आता या दोन केसमध्ये बदलतात का ते आपण बघू.
तांत्रिक दृष्ट्या शक्य नाही.
कोण राहिले कोण शिल्लक मला सांगा ना.
शिल्लक नाही राहिली.
शिल्लक कोण राहिले? शिल्लक कोण राहिले मला सांगा ना. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मला नावं,
कशामुळे पण?
कशामुळे असं झालं?
कशामुळे?
माझं म्हणणं असं आहे तुम्ही मला नावं द्या की हे शिल्लक राहिलेले RPI
हा,
Athawale मंत्री आहेत, आठवले मंत्री आहेत राज्यात.
त्यांना जाऊन असताना घेतो ना एकाला. ते BJPचे आहेत, ते RPIचे नाही आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला BJP बरोबर जाण्याचा सल्ला देऊ नका.
एकनाथ शिंदेचे दिल्ली दौरे.
तुम्ही उपराष्ट्रपती.
राजकीय पक्ष हे ज्याला आपल्याला म्हणता येईल की इलेक्शन कमिशननी मान्यता केलेले पक्ष आहेत. त्याच्यामुळे राजकारण आणि राजकीय पक्ष हा अविभाजित अंग आहे.
त्याच्यापैकी एका कोणाला तरी ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये समावेश झाला, एक्झिक्युटिव्हमध्ये किंवा ज्युडिशरीमध्ये, तो राजकारणामध्ये आहे म्हणून त्याला विरोध करणं हे मी गैर आहे असं त्या ठिकाणी मानतो.
कारण यापूर्वी अशा झालेल्या आहेत नेमणुका भरपूर आहेत.
म्हणजे अशा झालेल्या आहेत नेमणुका. आणि तुम्ही ठीक आहे, मतभेद राजकीय असतात, पण राजकीय मतभेद जरी असले तरी उद्या मला असणारं राजकीय क्षेत्र सोडून मला असणारं ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जायचं आहे आणि मी त्यांच्या सगळ्या क्वालिफिकेशन अमुक तमुक ह्या फुलफिल करून जर गेलो तर हे बंधन असता कामा नये मी राजकारणामध्ये होतो म्हणून मला नाही, अजिबात नाही.
तुम्ही उपराष्ट्रपती व्हाल का? म्हणजे आहेत
उभा राहायचं, उपराष्ट्रपतीसाठी उभा राहणार आहात का?
म्हणून माझ्याकडे एक मतदानही नाही आहे,
नाही, पण तसं झालं तर ऑफर आली तुम्हाला?
आगामी तुम्हाला ऑफर आली
ते मला अजून रिटायर व्हायचं. आरक्षणावरती गदा घालते तर ओबीसीने राजकीय झालं पाहिजे आणि ओबीसीने ही भूमिका घेतली पाहिजे मग की आम्ही ओबीसी शिवाय इतर कोणालाच मतदान करणार नाही, उमेदवार हा ओबीसी असेल त्यालाच आम्ही मतदान करू. हाकेने ही भूमिका घ्यावी आणि प्रचाराला लागावं.
हत्या आणि कबुतरांसाठी मुख्यमंत्री बैठक घेतात, मात्र पुण्यामध्ये मुलींचं जे प्रकरण झालं, जातीवाचक शिवीगाळी, त्यामध्ये कुठलीही गंभीरपणे दखल घेतली जात नाही.
स्थानिक स्वराज्य
ते मी असं म्हणेन, हे दुर्दैव आहे की एक प्रकरण आपल्या लक्षात येते. मी आत्ता गेल्या 8-10 दिवसामध्ये 12 प्रकरणं हँडल करतोय की ज्याच्यामध्ये पोलीस FIRच नोंदवायला तयार नाही आहेत. आणि मला असं दिसतंय की मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ यांचं पोलीस डिपार्टमेंट ऐकतच नाही आहे. एका म्हणजे ज्या अर्थी पोलिसांची एवढी हिंमत होते की लेखी देतात, पुण्याच्या प्रकरणावर त्यांनी लेखी दिली आणि दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की तुमच्याकडे कोणी FIR करायला आलं तर तुम्ही FIR नोंदवा, त्याची चौकशी करा आणि मग तुम्हाला वाटलं कोणाला अरेस्ट करायचं असेल तर अरेस्ट करा.
हे जे पोलीस डिपार्टमेंटने मनमानी पोस्टिंग्स ज्या स्वतःच्या करून घेतलेल्या आहेत, या मनमानी पोस्टिंगच्यामुळे ही एका प्रकारचं सरकारच्या विरोधात बंड आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. की आम्ही सुप्रीम कोर्टाने तुम्हाला हे नाही सांगितलं की ज्या आरोपींची नावं येतील त्यांना अरेस्ट करा, असं नाही सुप्रीम कोर्टानं सांगितलं. सुप्रीम कोर्टानं सांगितले की जो कोणी कंप्लेनंट असेल त्याचा FIR तुम्ही नोंदवा, त्याला जे म्हणणं आहे ते तुम्ही नोंदवून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही इन्व्हेस्टिगेट करा त्याच्यामध्ये, आणि मग दिलेली माहिती खरी असेल तर मग तुम्ही असताना त्याच्यावरती कारवाई करा.
हे संपूर्णपणे गृह विभागाचा
म्हणजे गृहमंत्री
आपले ते अधिकारी कोणाच्या वतीने येतात तर शासनाच्या वतीने येतात.
सांगा.
VVPAT आता वापरण्यात येणार नाही स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये.
मी जसं म्हणालोय ना की पॉलिटिकल पॅरालिसिस झालेला आहे, आमच्याशिवाय त्याच्या विरोधात कोणी लढणार नाही <clears throat> किंवा ती मागणी करणार नाही. किंवा तुम्ही म्हणा ना VVPAT आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेत नाही,
बायकॉट.
बायकॉट. VVPAT आणा, आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेतो. तुमच्याकडे VVPAT नाही ना, बॅलेटवरती या. आणि सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की VVPAT हे कंपल्सरी आहे.
तरी निवडणूक आयोग अशा रीतीने कसं निर्णय देऊ शकतो?
असं तर राज्य निवडणूक आयोग काल सांगितलं.
काय पण मी जसं म्हणालो की
त्यांचं पण बंद आहे.
ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे ते आता म्हणते आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करणार.
थोडक्यात बंडच.
बंद आहे.
थोडक्यात बंड आहे ते.
मग हे विरोधक नुसते निस्तेज कुठे चित्रातही नाही आहेत.
हे कुठे चित्रात नाही ना कोण विचारत नाही.
आता एक शेवटचं आम्हाला अपेक्षा आहे 15 दिवसांनी काय घडेल, काय एवढा काय खळबळ होईल.
Thank you very much.